परत तुमचं प्रेम मला या ठिकाणी ओढून आणलेलं आहे. फक्त काय करा, आपल्या माता बहिणीला कार्यक्रम बघू द्या. तुम्हाला धिंगाणा करण्यासाठी, नाचण्यासाठी अनेक कार्यक्रम आहेत, लावणी शो आहे, डीजे शो आहे, तरी सुद्धा कलावंताची कला बघत जावा आणि तुमचं भांडण दुसऱ्या दिवशी करत जावा, असं करत जावा. पंच कमिटीला विनंती आहे, सर्व माणसं इकडची ह्या साईडच्या बाजूला घ्यायचे. ढोलकी वाजली की ती अलीकडे येणार, परत दांगडू होणार, ती नकोय. आधीच बाजूला घ्या म्हणजे कार्यक्रम चालू करता येईल. आणि माझ्या तरुण बांधवांना विनंती आहे, ज्याचं बी प्रेम आपल्या आईवर आहे, ज्याचं बी प्रेम आपल्या बहिणीवर आहे, तो या कार्यक्रमात धिंगाणा करणार नाही, एवढी मला गॅरंटी आहे. आईवर प्रेम कोणा कोणाचं आहे? रसिक बांधव हात वर करा बरं. आईवर प्रेम कोणा कोणाचं आहे? बघा महिला मंडळ, बघा किती प्रेम आहे आईवर, बघा. बहिणीवर कोणा कोणाचं प्रेम आहे? बहिणीवरती बघा, बघा महिला मंडळ टाळ्या वाजवा, ह्यांच्यासाठी टाळ्या वाजवा. आता बायकोवर म्हणले असते, पण सगळी चिल्लर पार्टीच बसली पुढं का आहे, आणि तीच हातवर करते ती. त्यांचं खरंच आहे ना मग, त्यांचं आता हे वयच आहे आईवर बहिणीवर प्रेम करण्याचं. अठरा एकोणीस बावीसच्या घरात गेला, आई कुणाची बहीण कुणाची, म्हणून मग येईना मला कुणाच ऐकू, मला पाहिजे फक्त बायको. कवा? चोवीसच्या घरात गेल्यावर. माझ्या माता बहिणीला विनंती आहे, तुम्हाला जर जागा मिळत नसेल, तुमचीच या ठिकाणी मुलं आहेत, तुमचेच मिस्टर आहेत, तुमचेच बंधू आहेत, त्यांना तुम्ही बाजूला सारून कार्यक्रम बघू शकता. लाजायचं नाही, भ्यायचं नाही, काय नाही. कारण पंच कमिटी मेंढापूर मध्ये येऊन फक्त तुमच्यासाठी कार्यक्रम घेतलेला आहे गावामध्ये. परत एकदा जोरदार टाळ्याच्या गजरात स्वागत झालं पाहिजे पंच कमिटीचं. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
आहा.
हिरज गावानी पंचक्रोशीतील जमलेल्या तमाम माझ्या माता बहिणींचं, रसिक बांधवांचं पार्टीच्या वतीने मनपूर्वक स्वागत करते. ज्यांनी मला कार्यक्रमासाठी महिला मंडळ ज्यांनी बोलवलंय त्यांचं नाव आहे बद्रीनाथ मोहन नागटिळक, सरपंच गणपत सोमनाथजी कांबळे साहेब सदस्य. म्हणजे तुम्ही सगळे गावकरी मिळून त्यांच्या पाठीशी आहात, पण घरी येऊन त्यांनी सुपारी दिली, पण ते दोघ आहेत का इथं? कुठे आहेत? हाय ना? तुम्ही दोघं मात्र इथून हलू नका.
आहा.
हीरज गावाचं लय भ्या वाटतंय. महिला म्हणत तुम्ही अलीकडे या. हा, माझी कमजोरी म्हणजे हे तुम्ही नाही, तुमच्यासाठी तर मी रक्त सांडूपर्यंत कार्यक्रम करू शकते.
खरंय.
आणि सूचना, हिंदी मराठी चित्रपटाची गाणी सांगायची नाही, माफ करा. कार्यक्रम जागरण गोंधळाचा आहे, कार्यक्रम आपल्या माता बहिणीसाठी आहे, कार्यक्रम अंबाबाईचा आहे. कार्यक्रम जागरण गोंधळ म्हणजे देवाचे गाणे, खंडोबाचे गाणे, देवीचे गाणे, अभंग, गवळण, भक्तिगीत असा कार्यक्रम होणार आहे.
आ खरंय.
हिंदी मराठी चित्रपटाचे गाणे सांगायचे नाही. ज्यांना कुणाला बक्षीस द्यायचंय त्यांनी या साईटला फक्त चिठ्ठीवरती नाव लिहायचं, द्यायचं आणि जायचं. फरमाईश जरी करायची असेल तर देवाच्या गाण्याचीच करायची, पाहुणं जेवला का सुद्धा म्हणायचं नाही, बरं का. कार्यक्रमाला सुरुवात. ग्रामपंचायत हीरज तम शेट्टी, लयच प्रेम आहे काय तम शेट्टीवर. सरपंच, उपसरपंच, सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे, धन्यवाद.
आहा
पण कार्यक्रम करावा तर फक्त हिरजकरांनीच करावा. खूप मोठा शो असतो तुमच्या गावात.
खरंय.
तुमच्या तुमच्या काही का होईना, पण आम्हाला मात्र तुम्ही जपताय बस. वाघोबा सुंदर असा गण झाला है का नाही?
बोला की. झाला म्हणलं
कुठला गण गायला?
तुम्हाला माहित नाही का?
मी ऐकलंच नाही हो.
असं आहे काय?
हा,
मालकानेच गायला आमच्या गण.
गणराया गुण गाया मती द्यावी मला,
आहा
सर्वाधी अंबाबाई वंदन हे तुला, असा गण गायलेला आहे.
मस्त. खरंय.
वार आले आताच, अजून ढोलकी वाजायची.
आहा
हा वाघोबा, गणा पाठोपाठ काय असते?
बोला. ती धावपळ असती म्हणलं,
धावपळ पंच कमिटीची सरपंच साहेबांची त्यांची झाली, ती काय कमी आहे का?
मग काय असतंय?
धावपळ नाही बाबा, ती गवळण आहे आणि तिची तर वाट बघत बसते ती सगळे.
हा हा गवळण असती, गवळण. असं आहे काय?
हा, आमच्या माता बहिणीसाठी, तरुण बांधवासाठी त्यांच्या भेटीला राधा गवळण कशी आली पाहिजे?
मग गवळण होऊ द्या. आहा बर, धावत पळतच आली पाहिजे.
हसा खेळा, परंतु शिस्त पाळा. उठून कुणी नाचायचं नाही, जागेवर नाचायचं, कमरेपासून खाली बसून हा उठायचं नाही.
आहा खरंय. आहा
वडा ढोलकीवाले आहा वा श्यामा, ती वर करू नका, बॅनर आहे.
या
आज दोन वर्षापूर्वी गवळण गायली होती, दमले बाई करून एका ह्याच्या वाईट खोडीला.
आहा,
पण यावर्षी गवळण आहे तुमच्या आवडीची आणि आमच्या माता बहिणीच्या आवडीची.
खरंय.
महिला मंडळ राधा गवळण म्हणते, मुळीच नव्हतं रे कान्हा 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 कान्हा. महिला मंडळ यांना हेच कस काय कळतंय बरं? बरोबर ह्या शब्दावर वरडलं पाहिजे आणि ज्यांनी वरडलं पाहिजे ती शांत येतं तेव्हा.
आहा
मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मना, पण काय सांगू बाळा, तुझ्यासाठी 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 आले वनात कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात खरंच कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात.
आहा, काना रे तुझ्यासाठी आली वनात, देवा रे तुझ्यासाठी आली वनात, करत काना रे तुझ्यासाठी आली वनात,
मुळीच नव्हतं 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 मुळीच नव्हतं कान्हा, मुळीच नव्हतं माझ्या मनात, मुळीच नव्हतं कान्हा, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मनात. तुझ्यासाठी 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 आले वनात कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात खरंच कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात.
काना रे तुझ्यासाठी आली वनात, देवा रे तुझ्यासाठी आली वनात, करत काना रे तुझ्यासाठी आली वनात.
अहो राधा म्हणते महिला मंडळ, कृष्णा
आहा,
तुझ्यासाठी मोडील घरदार, तुझ्यासाठी सोडीला संसार.
तुझ्यासाठी जोडीला संसार, तुझ्यासाठी जोडीला संसार,
ए तुझ्यासाठी मोडील घरदार, तुझ्यासाठी सोडीला संसार.
तुझ्यासाठी जोडीला संसार, तुझ्यासाठी जोडीला संसार.
ए मुरली वाजवितो कान्हा कुंजवना, मुरली वाजवितो ग कुंजवना.
आहा,
तुझ्यासाठी तुझ्यासाठी
ऐ ऐ
तुझ्यासाठी आले वनात कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात करत कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात.
काना रे तुझ्यासाठी आली वनात, देवा रे तुझ्यासाठी आली वनात, खरंच काना रे तुझ्यासाठी आली वनात.
आहा!
ऐ ऐ
क्या बात! कान्हा, अरे तू माझ्यासाठी काही सुद्धा केलं नाही, पण मी तुझ्यासाठी काय केलंय माहित आहे?
आहा,
महिला मंडळ ऐकायला येतंय का? ऐका येतंय का? तुझ्यासाठी करील एकादशी, तुझ्यासाठी राहील उपवाशी.
तुझ्यासाठी राहील उपवासी, तुझ्यासाठी राहील उपवासी,
तुझ्यासाठी करील एकादशी, तुझ्यासाठी राहील उपवाशी.
तुझ्यासाठी राहील उपवासी, तुझ्यासाठी राहील उपवासी.
मुरली वाजवितो कान्हा कुंजवनात, मुरली वाजवितो ग कुंजवनात. तुझ्यासाठी तुझ्यासाठी ए तुझ्यासाठी आले वनात कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात खरंच कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात.
काना रे तुझ्यासाठी आली वनात, देवा रे तुझ्यासाठी आली वनात, काना रे तुझ्यासाठी आली वनात.
हो आहा!
आहा! गवळणीच्या शेवटी शेवटी माझ्या माता बहिणीनं संत एकनाथ महाराज म्हणत आहे,
आहा.
एक जनार्दनी विनविते राधा, शरण आले तुला गोविंदा.
शरणाले तुला गोविंदा, शरणाले तुला गोविंदा,
एका जनार्दनी विनवित राधा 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 राधा. एक जनार्दनी विनविते राधा, शरण आले तुला गोविंदा.
शरणाले तुला गोविंदा, शरणाले तुला गोविंदा.
अहो मुरली वाजवितो कान्हा कुंजवनात, मुरली वाजवितो गा कुंजवनात, मुरली वाजवितो कान्हा त्या त्या कुंजवना. काय करावं बाई तुझ्यासाठी, तुझ्यासाठी, कुणासाठी?
आहा आहा.
कृष्णासाठी, तुझ्यासाठी नाही, तुझ्यासाठी आले वनात कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात, खरंच कान्हा तुझ्यासाठी आले वनात.
काना रे तुझ्यासाठी आली वनात, देवा रे तुझ्यासाठी आली वनात, खरंच काना रे तुझ्यासाठी आली वनात.
मुळीच नव्हतं नव्हतं नव्हतं, मुळीच नव्हतं कान्हा, मुळीच नव्हतं माझ्या मनात, मुळीच नव्हतं कान्हा, मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात. तुझ्यासाठी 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 ए तुझ्यासाठी आले वनात कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात, खरंच कान्हा रे तुझ्यासाठी आले वनात.
काना रे तुझ्यासाठी आली वनात, देवा रे तुझ्यासाठी आली वनात, खरंच काना रे तुझ्यासाठी आली.
तुझ्यासाठी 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 आले मळ्यात.